नमस्कार मित्रांनो, आज आपण अळू या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. तर यामध्ये अनेक जाती आहेत, जसे की रान अळू, धाव अळू, काळे अळू, पान अळू अशा बऱ्याच प्रकारच्या जाती आहेत. त्यामध्ये काळे अळू ही सर्वात उत्तम आहे. तर याची ओळख म्हणजे या वनस्पतीची जी देठं आहेत ती काळी असतात आणि त्याच्यामुळेच याला काळा अळू असे म्हणतात. तर याची भाजी ही खूप छान होते. हे जे अळू आहेत याची लागवड ही याच्या कंदापासून केली जाते. याच्या बरेच जण उकडून भाजी करतात किंवा काही जण तळून त्याच्या वड्या करून खातात. अळू हा सर्वत्र प्रसिद्ध आहे. याला सर्वजणच याला बरेच जण अंगणामध्ये किंवा शेतात याची लागवड केली जाते. याची लागवड ही जिथे जास्त पाणी आहे सतत बारा महिने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा अळू वाढतो. तर या अळूमध्ये औषधी गुणधर्म म्हणजे अळू हा शीतल, अग्निदीपक व मलावष्टंभक असा आहे. तसेच याचे आपण औषध उपयोग बघूया. लहान लेकरासाठी जर दूध येत नसेल किंवा कमी येत असेल, ज्या स्त्रीला दुधाची कमतरता आहे अशा स्त्रीने दररोज या पानांची भाजी खावी, यामुळे दूध वाढते. ज्या व्यक्तींना आम्लपित्ताचा त्रास आहे तर आम्लपित्तासाठी हा उपाय सांगत आहे मी. या काळ्या आळूच्या देठावरील साल सुकवून त्याचे चूर्ण करायचं आणि ते चूर्ण दोन ग्रॅम आणि पाच ग्रॅम साखर असं साधारणपणे पंधरा दिवस घ्यायचा आहे. यामुळे आम्लपित्ताचा हा त्रास हा जातो. तसेच समजा जर चुकून पोटात आपल्या काही खात असताना जर केस गेला तर हे अळूच्या पानांची भाजी खावी, त्यामुळे केस हा जिरून जातो. तसेच ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास आहे, वारंवार पित्त हो पित्त होत असेल त्या व्यक्तींनी याच्या पाल्याचा रस आणि जिऱ्या जिऱ्याची पूड ही एकत्र करून खावी, यामुळे यामुळे पित्ताचा त्रास हा नाहीसा होतो. तर आपण सांगितलेली ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर लगेच आता आपल्या श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.